मी गोविंद जगन्नाथ बर्वे, लुखामसला गावचा उपसरपंच. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, पण खरं सांगायचं तर मी आता जिवंत नाही. माझं शरीर नाही, पण माझा आवाज अजूनही आहे, कारण माझी कहाणी अपूर्ण आहे. माझ्या आयुष्यात जे घडलं ते तुमच्यापर्यंत पोहोचायला हवं. माझ्या चुका, माझं प्रेम, माझी फसगत आणि माझा शेवट. कदाचित यातून कुणाला तरी नक्की धडा मिळेल. माझ्या एका चुकीमुळे माझं आयुष्य, माझं कुटुंब आणि माझ्या घरचं सुख सर्व काही उद्ध्वस्त झालं आहे. इतका श्रीमंत होतो, पण मरताना मात्र खिशात नऊशे रुपये होते हो, फक्त एका बाईच्या नादामुळे. खरं सांगायचं तर लहानपणापासूनच मी साधाच होतो. शेतकरी कुटुंबातील होतो. आई वडील प्रामाणिक होते, मेहनत करणारे होते, साधेपणाचे आदर्श मानणारे आणि त्याच त्यांच्या कष्टातून मी वाढलेलो. शाळेत मी सरासरी विद्यार्थी होतो, पण लोकांशी संवाद साधण्यात, गप्पा मारण्यात नेहमीच पुढे असायचो. लहान वयातच समजलो की गावात मान मिळवायचा असेल तर समाजकारण करावं लागतं. म्हणून राजकारणात पाऊल ठेवलं. हळूहळू लोकांचा विश्वास मिळवला आणि मग उपसरपंच झालो. गावात नाव, मान, पैसा सगळं मिळालं होतं, पण खरी कमाई होती माझं कुटुंब, माझी बायको. साधी, शांत, संयमी. ती माझं घर सांभाळत राहिली. दोन गोंडस मुलं झाली. बायकोने संसारासाठी आयुष्य झोकून दिलं होतं. घरात हसणं, खेळणं सगळं होतं. संसारातले हे क्षण खूप सुखद होते. तेव्हाच आयुष्याने पिंजरा चित्रपटासारखं वाकडं वळण घेतलं. आयुष्याच्या प्रवासात काहीतरी गडबड सुरू होणार याची तर मी कल्पनाही करू शकत नव्हतो. एकदा गावाजवळच्या पारगावला कला केंद्रात कार्यक्रम होता. मी उपसरपंच असल्यामुळे लोकांसोबतच तो बघायला गेलो. तिथेच माझी नजर पहिल्यांदाच तिच्यावर पडली. pooja gaikwad, वयाने लहान, फक्त एकवीस वर्षांची मुलगी, पण रंगमंचावर नाचताना तिच्यात एक वेगळंच आकर्षण होतं. तिच्या नृत्यात आत्मविश्वास होता, चेहऱ्यावर हसू होतं. तिच्या नृत्यात जणू काही जादू होती. कार्यक्रमानंतर मला तिच्याशी बोलायला मिळालं. सुरुवातीला ती माझ्यासाठी फक्त एक कलाकार होती, पण हळूहळू आमची ओळख मैत्रीत बदलली. तिच्या गोड बोलण्यानं मी आकर्षित झालो. आमच्या भेटी दिवसेंदिवस वाढत गेल्या. गप्पा, सल्ला, काही वेळा भेटी. सुरुवातीला मी विवाहित जीवनाची जाणीव ठेवत होतो, पण पूजा माझ्या आयुष्यात हळूहळू वेगळंच स्थान मिळवू लागली होती. मी तिच्या बोलण्यावर, हसण्यावर, गोड भावनांवर जास्त वेळ घालवू लागलो होतो, कारण मला समजतच नव्हतं की ती जवळ असताना मला सगळ्यांचा विसर का पडायचा. आणि तेव्हाच ती मला म्हणाली, मी तुमची मालकीण बनते, माझा घर खर्च तुम्ही बघा. मला आनंद झाला की ती माझ्या आयुष्यात आली. कदाचित मी तिच्यावर प्रेम करायला लागलो होतो. तिनं सुरुवातीला माझ्याशी साधेच बोलले, माझ्या कुटुंबाबद्दल, कामाबद्दल, गावाबद्दल. पण नंतर तीही प्रेमाने माझ्यासोबत बोलायला लागली होती.
माझ्या प्रेमात आहे सांगायला लागली होती आणि मी देखील माझा संसार विसरून तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडालो. बायकोसारखा जीव तिला लावायला लागलो. तिला महागडा मोबाईल, गाडी, सोन्याचे दागिने, प्लॉट गिफ्ट म्हणून देऊ लागलो आणि त्यामुळे ती माझ्यावर खूप जास्त खुश होत असे. तिने फक्त शब्द काढला की तिची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करायचो, कारण मला वाटायचं मी जसा तिच्यावर खरं प्रेम करतो तसं ती देखील माझ्यावर प्रेम करते. माझ्या विचारांत तीच राहायची. आमची जवळीक खूप जास्त वाढली होती, इतकी की आम्ही नेहमीच लॉजवर भेटायचो. पण प्रत्येक भेटीत ती पैशांची मांग करत आणि मी देत, कारण ती माझ्यासाठी सर्वस्व झाली होती. माझा पूर्ण जीव तिच्यात अडकला होता. मी विवाहित आहे, मला मुलं आहेत हे सगळं माहीत असूनही तिच्याशी माझं नातं जुळत गेलं होतं. पण खरं सांगतो, मला वाटलं नव्हतं की मी असा तिच्या प्रेमात अखंड अडकून जाईन. पण माणूस जेव्हा आकर्षणाच्या मागे धावतो तेव्हा त्याला स्वतःची शहाणपण सोडावी लागते. दोन हजार चोवीसपासून आम्ही भेटायचो, प्रेमाचं बोलणं व्हायचं आणि ही सगळी गोष्ट मी माझ्या बायकोपासून लपवून ठेवली होती. पूजाला खुश करण्यासाठी मी काहीही करायला तयार असायचो, पण हळूहळू तिच्या अपेक्षा जास्तच वाढू लागल्या. तिला नवीन दुसरा प्लॉट हवा होता, मी बांधलेलं नवीन घर हवं होतं, माझी काही शेती हवी होती. ती मला एकच म्हणायची, जर तू खरंच माझ्यावर प्रेम करत असशील तर मी जे मागते आहे ते मला सगळं दे. मित्रांनो, मी संसार आणि तिचं आकर्षण या दोन गोष्टींच्या कचाट्यात सापडलो होतो. माझी बायको घरात कष्ट करत होती, माझा संसार सांभाळत होती, माझे मुलं बापांचं प्रेम शोधत होती. पण तेव्हा मी मात्र गावात मान, पूजासोबत प्रेम संबंध यांमध्ये गोंधळलो होतो. दिवस महिने असेच जात होते. पूजाचं माझ्याप्रती वागणं बदललं होतं. हळूहळू ती माझ्यापासून अंतर ठेवू लागली होती आणि प्रेमात बुडालेलो मी हे सगळं मला सहन होत नव्हतं. मी तिला समजावून सांगत होतो, पण ती ऐकत नव्हती. कदाचित माझ्यासारखं तिच्या आयुष्यात अजूनही दुसरा कोणी आला होता, कारण इंस्टाग्रामवरती नेहमीच तिच्या पोस्ट टाकायची आणि मी असताना हे सगळं करणं मला पटत नव्हतं. आमच्यात वाद व्हायचे, कारण माझं खरं प्रेम होतं तिच्यावर, पण तिला माझं प्रेम नाही, माझा पैसा हवा होता. म्हणजे ती माझ्यावर कधी खरं प्रेम करतच नव्हती असेच आता मला वाटू लागले होते. पंधरा तारखेला तिचा वाढदिवस होता आणि मला तो तिच्यासाठी खास बनवायचा होता. पण त्याआधीच तिनं माझ्या कुटुंबासाठी बांधलेला बंगला आणि माझ्या शेतीतून पाच एकर शेती तिच्या नावावर करून मागितली. पण यावेळी पहिल्यांदाच मी हे करायला तिला नकार दिला. हे माझ्या कुटुंबाचं घर आहे, ही माझ्या मुलाची शेती आहे, हवं तर मी तुला दुसरं सेम घर बांधून देईल म्हणून मी तिला समजावत होतो. पण तिला तेच हवं होतं, कारण तिथे ती दोन दिवस माझ्यासोबत राहिली होती आणि तिला तेच घर आवडलं होतं.
पण मी ते घर तिला देऊ शकणार नव्हतो. बायकोला, वडिलांना समजलं तर प्रॉब्लेम होईल म्हणून तिला सांगत होतो, पण तिनं ऐकलं नाही. आणि इथेच आता मला समजलं की ही मुलगी फक्त पैशांसाठी माझ्यासोबत होती, कारण तिने मला रागातच धमकी द्यायला सुरू केलं. जर माझं ऐकलं नाहीस तर तुझं आणि माझं नातं सगळ्यांना सांगेन, आपल्या प्रायव्हेट गप्पा, फोटो, व्हिडिओ सगळ्यांना दाखवीन. तू माझ्यावर जबरदस्ती केलीस, माझ्यावर बलात्कार केला म्हणून पोलिसांकडे जाऊन तक्रार करेल. तिचं असं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या अशा बोलण्यांमुळे माझं मन घाबरू लागलं, कारण समाजात माझं नाव होतं, लोक मला मान द्यायचे. जर ही गोष्ट बाहेर आली तर माझं नाव, माझा मान, माझं कुटुंब सगळं संपेल. ही कल्पनाच मला संपवत होती. पूजापासून दूर राहायचा प्रयत्न करू, तिच्यासोबत कायमचं नातं तोडू असा विचार मी करायला लागलो. पण ती मला सोडायला तयार नव्हती आणि मीही तिच्या प्रेमात पूर्णपणे वेडा होतो. तिनं माझ्या आयुष्याला जखडून ठेवलं होतं. तिचं बोलणं, तिच्या अपेक्षा, तिचा लोभटपण हे सगळं मला आतून पोखरत चाललं होतं. या आठ दिवसात मी खूप चिंतेत होतो. मी ठीक नाही हे माझ्या बायकोला जाणवत होतं. तिच्या डोळ्यांमध्ये माझ्यासाठी प्रश्न होते, काय झालंय, तुम्ही इतके का बदलला? पण मी तिच्यासमोर हे सत्य मांडू शकलो नाही, कारण घरात सोन्यासारखी बायको असताना मी परस्त्रीच्या नादी लागलो होतो. त्यामुळे बायकोसमोर माझं मन लाजेनं गप्प झालं. माझी मुलं माझ्याकडे खेळण्यासाठी यायची, पण माझं मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं राहायचं. बायकोला, मुलांना समोर बघून मन स्वतःलाच खायचं की आपण हे काय करून बसलो. एक एक दिवस जणू डोंगरासारखा जड होत होता. पूजा पैसे मागत राहिली, कधी दागिने, कधी प्लॉट, कधी कार. मी कधी कर्ज काढलं, तिच्यासाठी काम करत राहिलो, तिच्या अपेक्षा पूर्ण करत राहिलो, पण तिच्या अपेक्षांना अंत नव्हता. मला वाटायचं आता देऊन टाकू, ती शांत होईल, पण ती अजूनच जास्त मागू लागली. माझं डोकं भरलं होतं. मी ना संसारात आनंदी राहू शकत होतो ना तिच्यासोबत. माझं मन, शरीर, आत्मा सगळं तुटत चाललं होतं. आणि मग आला तो दिवस, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. माझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला तो. मागील काही दिवसांपासून पूजा माझ्यासोबत बोलली नव्हती, ना माझा फोन उचलत होती. धमकी मात्र तिची सुरू होती. मी पूर्णपणे घाबरलो होतो. तिच्याशिवाय जगण्याचा विचारही मनात करू शकत नव्हतो, कारण तिची इतकी जास्त सवय मला झाली होती. पण ती मात्र माझ्याकडे दुर्लक्ष करत होती. आधी मी तिला सगळं दिलं तेव्हा ती फक्त माझीच होती, पण आता मी तिला देण्यास नकार दिल्यानंतर ती माझी नाही अशी जाणीव मला होत होती. तिच्यासोबत बोलायला, तिला भेटायला मी आतुर झालो होतो, पण ती न बोलत होती न भेटत. आणि याचमुळे मी अजून जास्त टेन्शनमध्ये गेलो.
की खरंच ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझ्याबद्दल तक्रार करते की काय, आणि तिने असं काही केलं तर माझी बदनामी होणार. माझ्या बायकोला, माझ्या कुटुंबाला माझ्याबद्दल व पूजाबद्दल समजल्यानंतर मी कोणत्या नजरेनं पुन्हा त्यांच्यासमोर येणार? ही गोष्ट मी माझ्या मित्रालाही बोलली होती. सोन्यासारखी बायको सोडून मी पूजाच्या मागे लागलो, तिला इतका जीव लावला आणि तीच पूजा आज माझी इज्जत निलाम करायलाही तयार आहे. मी फसलो, फसवलं गेलो असं म्हणायलाही हरकत नाही. त्या दिवशी मी गाडीत बसलो. डोकं गोंधळलेलं होतं. डोळ्यांसमोर माझ्या मुलांचे चेहरे होते, बायकोची करुण नजर होती, आईवडिलांचं प्रेम आठवत होतं आणि याच वेळी पूजाच्या अपेक्षा, तिच्या धमक्या, तिचं चेहऱ्यावरचं खोटं हसूही दिसत होतं. मी गाडीत एकटाच होतो. माझ्या डोळ्यांत हजारो विचार फिरत होते. हे असं संपवायचं का की अजून लढवायचं? पण माझ्यात ती ताकद उरली नव्हती, कारण मी खचून गेलो होतो. तरीही मी तिला भेटण्याचा प्रयत्न केला, पण ती मला भेटली नाही. शेवटी ती राहते त्या घरासमोर जाऊन मी माझी गाडी लावली. बराच विचार केला. आपण चुकलोय हे मला जाणवलं. पूजाला मी मरून जाईल म्हणून सांगत होतो, पण तिला काहीच वाटत नव्हतं. आणि याची खंत जास्त जाणवली की आपण कुठल्या वाईट बाईच्या नादी लागून आपल्या संसाराचं वाटोळं केलं. या नाचणाऱ्या अशाच घरं लुबाडतात. त्यांना प्रेम नाही, पैसा लागतो. त्या दिवशी स्वतःचाच राग आला. एक गोळी आणि सगळं काही संपलं. लोक म्हणाले, गोविंदनं आत्महत्या केली. काहींनी विचारलं, कदाचित त्याची हत्या झाली असेल. पोलीस आले, तपास सुरू झाला. पूजा अटकेत गेली. लोकांनी तिला दोष दिला, पण खरं सांगतो, माझ्या मृत्यूला फक्त तीच जबाबदार आहे हो. त्याचबरोबर जबाबदार आहे माझी स्वतःची कमजोरी, माझं चुकलेलं एक पाऊल. आज मी नाही म्हणून माझं घर रडतंय, बायको एकटी पडलीये, दोन लहान मुलं बाबाच्या ओढीनं हंबरतात. समाजात माझं नाव राहिलं, पण घरात माझ्या गैरहजेरीनं पोकळी निर्माण झाली. मी इतकी मोठी चूक केली, बायकोला धोका दिला, पण तरीही तीच बायको, तेच माझं कुटुंब माझ्या न्यायासाठी आज लढतंय. माझी कहाणी इथे संपली, पण तुम्ही विचार करा, हे टाळता आलं असतं का? हो, आलं असतं. जर मी सुरुवातीला स्वतःला आवरलं असतं, माझ्या संसाराकडे लक्ष दिलं असतं, तर आज मी जिवंत असतो. जर मी चुकीच्या आकर्षणाला बळी पडलो नसतो, तर माझी मुलं अनाथ झाली नसती. आज माझ्या आवाजात वेदना आहे, पण तुमच्यासाठी एक धडा आहे. आयुष्यभराचं सुख, संसार, कुटुंब यांची किंमत कधीही क्षणिक आकर्षणापुढे मोठी असते. ज्यांना वाटतं की बाहेर कुठेतरी आनंद आहे, सुख आहे, त्यांनी माझं आयुष्य पाहावं. मी सगळं गमावलं त्याच सुखासाठी.
काहीच चूक नसणारी माझी बायको, माझी मुलं, त्यांच्यावर झालेला परिणाम शब्दात व्यक्त करणे खूप कठीण आहे. जर मी सुरुवातीलाच स्पष्टपणे बोललो असतो, जे काही होत आहे ते बायकोसमोर उघड केलं असतं, जर मी भीतीने लपून न बसता समस्येला समोर नेलं असतं, जर मी आर्थिक व भावनिक सीमा ठरवल्या असत्या, कदाचित माझी ही गोष्ट आज वेगळीच झाली असती. पण माणूस चुका करतो आणि काही चुका अशा असतात की त्यांचे परिणाम अविश्वसनीय असतात. माझ्या बाबतीत त्या चुका माझ्या कुटुंबावर आणि माझ्या नावावर खोल छाप सोडून गेल्या. मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्या स्वाभिमानाचा व्यापार करत असेल, तुम्हाला धमकावून घेत असेल, प्रलोभन देत असेल किंवा पैशांच्या मागण्या करत असेल तर तिथेच थांबा. आपल्या अधिकारांचा विचार करा, आपल्या कुटुंबाचा विचार करा आणि कायदेशीर मदत घ्या. पण तरीही जगण्याच्या मार्गावर कधीही कुणीही शेवटचा मार्ग वापरू नका, कारण शेवटचा निर्णय केवळ स्वतःलाच नव्हे तर अनेकांना ठिकठिकाणी टोचतो. मला आज समजलं, कुटुंब महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फसवले जात आहात, धमकावले जात आहात, तर ते लपवण्यापेक्षा सामोर जा, कायदेशीर मार्ग शोधा, सामाजिक मदत मागा, पण जीव देऊ नका. मी गोविंद बर्वे आता शांत आहे, पण माझ्या शब्दांतून कदाचित जे माझ्यासारखे कुटुंब सोडून दुसऱ्या स्त्रीच्या नादी लागले आहेत त्यांच्या आयुष्याला थोडासा बदल येईल अशी आशा मला आहे. माझा शेवट माझ्या कुटुंबाला आणि मला दीर्घकाळाची वेदना देऊन गेला. पण जर माझी कथा कुणाला थांबवते, कुणाला विचार करायला भाग पाडते, तर त्या क्षणाला माझे हे बोलणे काही अर्थाने उपयोगी ठरेल. अशा प्रकारे माझं आयुष्य संपलं, माझा संसार उद्ध्वस्त झाला. मी मनापासून माझ्या बायकोची माफी मागतो, मला माफ कर. माझ्या मुलांची माफी मागतो, माझ्या संपूर्ण कुटुंबाची मी आज माफी मागतो, मला माफ करा. सोन्यासारखा संसार तोडून मी त्या फसवणाऱ्या दुनियेत गेलो, पण काय करू, हे कसं घडलं मलाही कळालं नाही. आहारी गेलो, माफ करा सगळ्यांनी. मी माझ्या कुटुंबासोबत राहू शकलो नाही हे माझं दुर्दैव. आणि माझ्यासोबत घडलेल्या या कथेतून नक्कीच काहीतरी धडा घ्या. माझ्यासारख्या चुकू करू नका, माझ्यासारखं चुकू नका, आपला संसार उद्ध्वस्त करू नका. बायको, मुलं, आई वडील हेच आपलं जग असतं. पण माझं आयुष्य पिंजरा चित्रपटासारखं त्या मास्तरासारखं झालं. माहिती नाही, पण मी पूजाच्या जाळ्यात अडकलो की अडकवलो गेलो. चुकी माझीही आहे, मी मान्य करतो आणि म्हणूनच मी कुणासोबतच नजर मिळवू शकणार नव्हतो. पण अन्याय माझ्यावरही झाला आहे, फसलो मीही गेलो आहे. त्या पूजाची काही चुकी नाही का? तिनं मला नादाला लावलं, माझं आयुष्य कायमचं संपवलं. तुम्ही लोक खूप काही बोलले माझ्याबद्दल. आता मला सांगा, माझी ही कथा ऐकून माझं काय चुकलं, कुठे चुकलं? तुमचं मत कॉमेंटमध्ये लिहा.
असे कलाकेंद्र बंद व्हायला हवेत का? पूजासारख्या लालची मुलीला काय शिक्षा व्हायला हवी? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.